श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. आयुष्यात स्वामी आले काय, त्यांच्याशी नाते जुळले काय, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, अध्यात्म काय असते ते थोडे थोडे समजू लागले, मन आता स्वामी नामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला, पुढे काय होईल याची चिंताच उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा हे लक्षात आले, अशक्य ते शक्य करणारं कोण हे जाणवू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे तरी कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे फक्त एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. आमच्या डोक्यावर ना कोणत्या उद्योगपतीचा हात आहे ना कोणत्या करोडपतीचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो ह्या सृष्टीचा चालक व मालक ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. मित्रांनो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्कीच असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची आणि स्वामी भक्तीवर विश्वास असण्याची. तुमचे स्वामी भक्तीवर विश्वास असेल तर होय माझा स्वामी आईवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध नक्कीच चांगले होणार. <clears throat> आपले मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असते त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काहीही बोलू नये. अशावेळी मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावे. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचे कारण माहीत असते. काही वेळा आपल्या काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात, म्हणूनच आयुष्याच्या वाटेवर कधी कधी दुःख नशिबात टाकतात. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा.
मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल तीच योजना तयार केली असेल. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला नक्कीच होईल. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. नियतीसमोर गुडघे टेकले तर नियती तुम्हाला नेस्तनाबूत करेल, मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज द्याल तर नियतीसुद्धा तुमच्यासमोर नतमस्तक होईल. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला इतके देणार की तुमच्याकडे मागायला काहीच उरणार नाही. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडेसे व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटतात. ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात ते आपल्याला जीवनातले सर्वात मोठे धडे शिकवतात. आपल्या आयुष्यात येणारी माणसे ही झाडांच्या अवयवांसारखीच असते. काही फांदीसारखी जास्त जोर दिला तर तुटणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुलांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारे. ज्याचे कुणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जेथे अंधार आहे तेथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलायला स्वामी आहेत. सर्व करता आणि करविता स्वामी आहेत. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमानकाळात पाठराख करते.
भविष्यात तुम्हाला धीर देते. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळते. मग ते आनंद असो किंवा प्रेम, दुःख असो किंवा वेदना. कोणी तुला दुःख देण्याचा प्रयत्न करू देत, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.